Telhara नगरपरिषद कार्यालयासमोर एका व्यावसायिकाने उपोषणाला सुरुवात केली आहे. पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांच्या तक्रारींवर तात्काळ कार्यवाही व्हावी या मागण्यांसाठी हा आंदोलनात्मक मार्ग अवलंबण्यात आला असून स्थानिकांकडूनही पाठिंबा मिळत आहे. Akola जिल्ह्यातील Telhara नगरपरिषद कार्यालयासमोर व्यावसायिक नरेंद्र सुईवाल यांनी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला सुरुवात केली. त्यांचा आरोप आहे की नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांच्या तक्रारींवर योग्य कार्यवाही होत नाही. त्यामुळे पारदर्शक प्रशासनाची अंमलबजावणी व्हावी आणि सर्व तक्रारींवर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सुईवाल यांचे म्हणणे आहे की या विषयासंदर्भात अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पुराव्यानिशी तक्रार देण्यात आल्या, मात्र त्यावर योग्य दखल घेतली गेली नाही. न्याय मिळावा म्हणूनच उपोषणाचा मार्ग त्यांनी अवलंबला आहे. आठ सप्टेंबर रोजी रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ विभागीय युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन समर्थन दर्शवले. त्यांच्या मते हे आंदोलन केवळ एका व्यक्तीचे नसून सामान्य जनतेच्या न्यायासाठीचा आवाज आहे. गावकरी आणि स्थानिक नागरिक या घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून पारदर्शकता आणि कार्यक्षमतेची अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या उपोषणामुळे परिसरात चर्चेला उधाण आले असून पुढील पाऊल प्रशासन कोणते उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी जिल्हाधिकारी यांना मी माझ्या लेखी अर्जामध्ये मी माझ्या मागण्या मान्य करण्याकरिता मी तिथं दिलेल्या आहे. सदरून आज कित्येक दिवस उलटून गेले, त्याच्यावर मला आज त्या माझ्या अर्जावर कोणत्याच प्रतिक्रिया अजून झालेल्या नाहीत आहे. व जोपर्यंत माझ्या व नागरिकांच्या सर्व मागण्या जिथपर्यंत माझ्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मी सोडणार नाही.